राज्यात शिंदे सरकारची ही योजना ठरू शकते गेम चेंजर. शेतकऱ्यांसाठी महायुती सरकार उचलते मोठं पाऊल. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. गेल्या अडीच वर्षात शिंदे सरकारने शेतकरी, तरुण, महिला आणि सर्वसामान्य जनतेसाठी खूप साऱ्या योजना आणल्या. त्याचपैकी एक म्हणजे शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणारा विजेचा प्रश्न सोडवण्याचं काम शिंदे सरकारने केले. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना शून्य रुपयांची वीज बिलं येणं सुरू झाले. जे शेतकरी सात पॉईंट पाच एच पी म्हणजे अश्वशक्तीपर्यंत कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा सरकारचा निर्णय. त्यानुसार राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष या योजनेचा फायदा होणार. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस दरम्यान ही योजना लागू असेल. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस असे या योजनेचं नाव असून मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत ती सुरू राहणार. शेतकऱ्यांना मोफत वीज देऊन सरकारने अन्नदात्यांना दिलासा दिलाय. सरकारने दिलेला शब्द पाळलाय. त्यामुळेच जनतेचा महायुती सरकारवर विश्वास आहे. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून सरकार त्यांच्या हिताचे निर्णय घेत आहे. महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.